Ramdevwadi hit and run प्रकरणात अपघात घडला त्यावेळी आरोपींच्या गाडीत गांजा देखील सापडला होता. तसेच संचित आरोपी यांनी गांजाचे सेवन केले असल्याचे मयत पीडित कुटुंबियांनी सांगितले. मात्र ब्लड सॅम्पल घेऊन तेवीस दिवस उलटले तरी अद्यापही रिपोर्ट प्राप्त झाले नाही. त्यामुळे ब्लड सॅम्पल घेतला नसल्याचा आरोप मयत पीडित कुटुंबियांच्या परिवाराने केला आहे. तसेच या प्रकरणात तिन्ही मंत्र्यांकडून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप पीडित कुटुंबियांनी केला आहे. रामदेववाडी हिट अँड रन प्रकरण हे सात मे रोजी घडले होते. बेधुंद अवस्थेत असलेल्या कारमधील आरोपींनी दुचाकीवरील चार जणांना चिरडलं होतं. यात तीन जण हे जागीच ठार झाले तर महिलेचा भाचा हा उपचारादरम्यान मयत झाला. मात्र तेवीस दिवस उरले तरी अद्यापही पीडित कुटुंबाला न्याय मिळत नसल्याने पोलीस प्रशासन हे राजकीय दबावाखाली काम करत असल्याचा आरोप मयत कुटुंबातील महिलेचा भाऊ आणि पतीने केला आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी पीडित कुटुंबाचा परिवाराला पाच लाखांची मदत देऊ अशी घोषणा केली होती. मात्र ही घोषणा होऊन पाच ते सहा दिवस उलटले तरीही या पीडित कुटुंबियांपर्यंत कुठलीही शासनाची मदत पोहोचली नाही किंवा या पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी कुठलेही मंत्री या ठिकाणी आलेले नाही. तेरा मे रोजी पालकमंत्री गुलाबराव पाटील हे पाच मिनिटांसाठी पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी आले असता त्यांनी गावातील नागरिकांनी गांजा हा अपघातग्रस्त गाडीमध्ये ठेवला असल्याचे सांगितले. मयत महिलेचा भाऊ राजेश चव्हाण यांनी सांगितले की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा अखिलेश पवार आणि जळगाव शहरातील मोठा बिल्डर तथा मंत्री अनिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक अभिषेक कौल यांचा मुलगा अर्णव कौल हे दोघं गाडीमध्ये होते. त्यांनी अपघात केला हे त्यांना काही ठाऊक नव्हते, कारण ते पूर्ण नशेमध्ये होते. त्यांनी गांजा सेवन केला होता. ह्या त्या गाडीमध्ये आढळलेल्या होत्या. त्यांचे सॅम्पल घेतले हे जळगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये न घेता पारोळा येथे त्यांचे सॅम्पल घेण्यात आले. संस्थेत आरोपींच्या ब्लडचे सॅम्पल हे पोलीस प्रशासनाचे घेतलेचे नसावे असे आम्हाला वाटते, कारण तेवीस दिवस उलटून देखील अद्यापही ब्लडचे सॅम्पल रिपोर्ट हे प्राप्त झालेले नाहीत. त्यांचा पूर्ण नशा उतरल्यानंतर त्यांनी सॅम्पल घेतले असावे असे देखील वाटत आहे. पोलीस प्रशासन हे पूर्ण राजकीय दबावाखाली काम करीत आहे. मंत्री गिरीश महाजन हे सांगत आहे की मी स्वतः दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी गेलो होतो. गिरीश महाजन हे फक्त पाच मिनिटांसाठी त्या ठिकाणी आले होते आणि ते पूर्ण आरोपींच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी आले असल्याचा आरोप या कुटुंबियांनी केला आहे.